पुण्यातील स्वारगेट बस स्थानकाच्या अत्याचार प्रकरणी आता मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. तर पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी मोठी बातमी सध्या समोर येते. आरोपी दत्तात्रय गाडेचा आणखी एक नवा कारनामा उघडकीस आलाय. त्यामुळे सध्या दत्तात्रय गाडे हा पोलिसांच्या कोठडीत आहे. पोलिसांचा गणवेश घालून स्वारगेट बस स्थानकात त्यानं रुबाब झाडल्याची माहिती सध्या समोर आली आहे. पोलिसांच्या गणवेशातील फोटो देखील दत्तात्रय गाडेचा समोर आलेला आहे. तर पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी आरोपी दत्तात्रय गाडे याचा आणखी एक नवा कारनामा उघडा झालाय. आरोपी पोलिसांचा गणवेश घालून स्वारगेट बस स्थानकात त्यानं रुबाब करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भातला अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, दत्तात्रय गाडेचा आणखी एक नवा कारनामा समोर आलाय. पोलिसांच्या गणवेशातील फोटो समोर आलेत, काय अधिक तपशील?
अंकिता, खरं तर अगदी थंड डोक्याने गुन्हेगारी करायची अशा प्रकारचं कामकाज जे आहे ते दत्तात्रय गाडेचं मागील काही वर्षांपासून आहे. यापूर्वी देखील अशा प्रकारची बतावणी करून त्याने काही महिलांना छळलंय का किंवा महिलांवर अत्याचार केलायत का याचा शोध जे आहे तो पुणे पोलीस घेत आहेत. परंतु हा फोटो अतिशय धक्कादायक आहे. पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या एका पोलिसाचा जो आहे तो दत्तात्रय गाडे गणवेश घालतो आणि तो गणवेश घालून तो इतर ठिकाणी फिरून काही गुन्हे जे आहेत त्यांनी घडवले असल्याची माहिती कदाचित पुणे पोलिसांना मिळाली आणि त्या अनुषंगाने ते सध्या तपास राबवत आहेत. आपल्याकडे जो फोटो मिळालेला आहे त्या फोटोच्या माध्यमातून आपण पाहतोय की दत्तात्रय गाडेंनी तर सेल्फी घेतलेला आहे पोलिसांचा गणवेश घालून. ज्यावेळेस स्वारगेट बसस्थानकावरती त्या तरुणीवरती अत्याचार झाला त्यावेळेस देखील दत्ता गाडे हा मी कंडक्टर आहे अशा प्रकारची बतावणी जी आहे त्यांनी केलेली होती. अगदी इनशर्ट बूट वगैरे घालून टापटीपणे हा दत्ता गाडे त्या परिसरामध्ये वावरायचा. CCTV फुटेजमध्ये त्या दिवशी देखील ते पाहायला मिळालं होतं की दत्तात्रय गाडेचा वावर हा अगदी पोलीस असल्यासारखाच त्या ठिकाणी होता. त्यामुळे कोणीही त्यावरती विश्वास ठेवेल आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून तो आपोआप त्याची गुन्हेगारी जी आहे ती करेल अशा प्रकारचे चित्र होतं. त्यामुळे नेमका हा दत्ता गाडे हा गणवेश घालून पोलिसांचा कुठे कुठे गेलेला आहे, अशा प्रकारचा गणवेश घालून त्याच्या हातून काही गुन्हे घडले आहेत का किंवा इतर काही महिलांवरती त्यांनी अशाच प्रकारे अत्याचार केले आहेत का याचा तपास सध्या या पुणे पोलीस घेत आहेत. परंतु अतिशय भयानक हे सगळं वास्तव जे आहे ते आता निदर्शनास येऊ लागलेलं आहे. त्यामुळे नेमका दत्तात्रय गाडेला हा गणवेश कोणी पुरवलेला आहे की त्यांनी चोरलेला आहे का, यामध्ये कोणी सहभागी आहे त्याला गणवेश देण्यामध्ये, या सगळ्याचा तपास जो आहे तो सध्या पुणे पोलीस करतायत. कोणत्या पोलीस अधिकाऱ्याचा हा गणवेश आहे ते देखील शोध जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता पुढील पोलीस तपासात काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.